आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिंदे गटाचे दोन आमदार एकमेकांना भिडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोन्ही आमदार भिडल्याने मंत्री शंभूराज देसाई आणि आमदार भरत गोगावले यांनी मध्यस्थी करून वादावर पडदा पाडला. दरम्यान असा वाद झालाच नाही असा दावा करणाऱ्या शंभूराज देसाई यांना तोंडावर पाडत आमदार महेंद्र थोरवे यांनी दादा भुसेंवर सडकून टीका केली आहे. मी तुमच्या घरचं खात नसल्याचं म्हणत थोरवे यांनी दादा भुसे नकारात्मक मंत्री असल्याचं म्हटलं आहे. महेंद्र थोरवे म्हणाले, बाळासाहेबांनी शिकवलं आहे, तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात मारून न्याय मिळवा. दादा भुसे एकदम नकारात्मक मंत्री आहे. माझ्या मतदारसंघातलं काम का होत नाही हे मी त्यांना विचारायला गेलो होतो, तर त्यांनी माझ्यावर आवाज चढवला, म्हणून आमच्यात शाब्दिक चकमक झाली. तसं म्हटलं तर दादा भुसे सगळ्यात नकारात्मक मंत्री आहे. त्यांच्याबद्दल इतरही आमदार सांगतील, ते आमदारांशी चांगलं वागत नाही, बाकीचे मंत्री चांगलं काम करत आहे. दादा भुसे खूप शिष्ट आहेत, त्यांच्या कामाची पद्धत चुकीची आहे, असे अनेक आरोप महेंद्र थोरवे यांनी दादा भुसे यांच्यावर केला आहे. दादा भुसे यांनी आमदारांचा आदर ठेवला पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.